मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे संडे आणि वाजलेले आहेत साडेआठ. आणि तुम्ही आधी क्लिपमध्ये एक छोटंसं पपी बघितलं असेल. हे ब्लॉग असं म्हणतो संडे स्पेशल, थोडेसे म्हणजे घरचे काम होते आणि त्या पपीबद्दल तुम्हाला एक माहिती द्यायची होती मला की ते कसं आलं, काय आलं, तर त्याच्याबद्दल एक तुम्हाला सांगेन मी. तर सकाळी उठलो मी, सकाळी म्हणजे लवकर उठलेलो, उठून वगैरे चहा वगैरे पिला, तुम्हाला क्लिप दिसली असेल ती. चहा पीत पीत म्हणजे त्या माशांना बघत बसलेलो मी की कसं त्यांचं काय चालतंय. आणि शांत वातावरण होतं ना, सगळं ढगाळ वातावरण होतं बाहेर, मस्तपैकी गरम चहा आणि त्यांचं जे पा सकाळचं खेळणं असते म्हणजे इकडून तिकडं पोहत जाते तसे, ते बघत बसलेलो. आणि त्यातच रात्रभर झोप पण नव्हती. त्याचे पप्पी आलेलं, त्या पप्पीनी एकदम काल दिवसभर शांत बसलं आणि अचानक रात्री कालवा करायला चालू केला. सकाळ उठून थोडंसं ॲडव्हर्टाइजमेंटचं पण काम केलं आमच्या कॉलेजचं, ते जे पॉम्पलेट वगैरे असतात किंवा डिजिटल, त्याचं थोडं काम केलं आणि वडिलांना पाठवून दिलं. आता आंघोळ करतो आणि पुढच्या कामाला लागतो. सकाळी तुम्हाला पप्पी बोललो होतो मी की आले किंवा आणले, आले नाही, थोडक्यात आणले मी ते. म्हणजे आता काय खातर नाही, सकाळ खाल्लं तिथं कडू मस्त तिथं बसतंय, त्याला खायला दिलं काय खात नाही, तिने आपलं ब्राउनी दिलं खायला. तर सकाळी म्हणेल ती ही पप्पी आहे बघा, ह्याला का आता काय खात नाही सध्याला, त्याला दिले खायला इकडं, ब्राउनी तिकडं खाते, याला इथं दिलंय. आता ह्या पप्पीचा असा विषय आहे की सकाळ मी सायकलिंगला गेलो होतो सकाळी, तेव्हा ते रस्त्यावर पडलं होतं, की चक्कर येऊन पडलं असेल किंवा गाडी धडकून गेली असेल, काय झालं काय माहीत नाही, पण रस्त्यावर ते पडलं होतं. आणि बरंच सायकलीवर जाताना मी पाहिलं, म्हणजे बघितलं आणि असं वाटलं मेले म्हणून मी उचलून बाजूला ठेवायला गेलो, तोपर्यंत त्याची हालचाल दिसली थोडी. मग हालचाल दिसल्यावर त्या पप्पीला म्हणजे थोडक्यात उचलून आणलं आणि राहत म्हणून आमच्या ते एक आहेत, तिथून त्यांना कॉल केला, त्यांनी येऊन इंजेक्शन देऊन गेले. आणि काल तिथं म्हणजे असं थोडक्यात चक्कर येऊन पडलं होतं. त्याला घरी आणल्यावर तेव्हाच काय खात नव्हतं, काय नाही, तर जबडा त्याचा हालत नव्हतं कसलाच, म्हणजे प्रॉपर पूर्ण असं हे हे केलं होतं. आणि असं घाबरून एका जागेला बसलं होतं, अजूनसुद्धा घाबरलेलंच आहे, असं नाही हे नाही. मग तिथं बसलं होतं त्याने, तिथनं उचलून आणलं त्याला. काल डॉक्टर आणले, तेव्हा डॉक्टरांना त्याने म्हणजे इंजेक्शन वगैरे केलं त्याचं, थोडंसं केलं. आता थोडंसं हालचाल आहे ह्याची. आणि काल मला वाटलं त्याला ऐकून दिसत ऐकू येत नसेल किंवा दिसत नसेल, पण आज थोडंफार रिस्पॉन्स देतोय तो, किंवा देते आहे, फिमेल आहे ती, देते आहे ती. आणि आता आपले झाले थोडक्यात आपल्या फॅमिलीमध्ये ॲडच झालेलं आहे. तर एक कमेंटमध्ये एक नाव सजेस्ट करा ह्याचं सगळ्यांनी म्हणून की काय नाव ठेवलं पाहिजे. तर ते तर आपली ब्राउनी आहे, इकडं राजू म्हणजे इकडं बदक आहे ते राजू, आणि वर आपला सीनो आहे. हिचं नाव काय ठेवावं एकदा कमेंटमध्ये फक्त सांगा. खायला आता काय तर खायला लागली थोडंफार, ह्या डब्यात दिल्यावर खाल्लं नाही, पण तिथं झाकणामध्ये दिल्यावर गुपचूप खायला लागले. फक्त खाईल तेवढं, मग तिला जेवढी इच्छा तेवढी खाईल, बाकीच ठेवेल तसंच.
भाताची सवय नसली I think. कसं आहे, स्ट्रीट डॉग आहे, त्यामुळं भाताचं एवढं काय खायचं वगैरे सवय नसेल भाताची. पण आता खाल्लं, कमीत कमी खाल्लं. आता काल एवढं सुद्धा हलत नव्हती किंवा पळत नव्हती इकडे तिकडं. काल नुसतं एका जागेला आणलेलं तिला, त्यावेळेस आत ठेवलेली बघत तशी राजू तिथं ते ठेवलेलं, त्यावेळेस ती शांत बसलेली एका जागेला, हलत नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. काल दिवसभर, काल रात्री थोडी इम्प्रूव्हमेंट वाटली, थोडी मस्ती मजा करते. हे बघा आता, हे बघा चालू आहे मस्ती. झाडात झाडांपासून तिला काट लागणार, लांब ठेवावं लागणार आहे. सगळ्या झाडांची वाट लावणार आहे खालच्या ती, जेवढं ते खाली झाड आहेत त्या झाडांची. आणि इकडे ब्राउनी थोडंसं आता सध्याला ते म्हणजे कन्फ्युज आहे कुठं आले ते काय असं, त्यामुळं घाबरू नाही, दुसरं काहीच नाही. थोडंसं तिला पण म्हणजे पॅम्परिंगची गरज आहे, थोडंसं सवय लागूस तर किंवा कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसायचं ते. निघालोय खाली, आवाज भाऊ यायला लागले दोघं. ते सगळ्यात छोट्या मावशी दोन मुलं ते यायला लागले, त्यांना घेऊयात, आजीकडे वगैरे सोडूयात आणि पुढं बघूयात नंतर गाडीवर त्यांची काय ते त्यांनी आल्यावरती जाऊन बघू. आलेत भाऊ दोघं आता इथं. ठेवले असे आणि ते आणले. मग व्हिडिओ काढला नव्हता गाडीवर येताना. हे गाडीवर दोघं होते ना मागं बसलेले, हे आले. पारूस बघा अजून आंघोळ.
झाली आहे.
तुम्ही सांगा मित्रांनो, पारूस दिसते का नाही?
आंघोळ झाली, आज झोपलेलो.
दिसतंय ना पारूस? ही ही बघा आता ह्याची आंघोळ झालेली दिसते, तुझी आंघोळ झालेली दिसते, आबांची आंघोळ झालेली दिसते, ही दिसते पारूस अजून.
केसावर तेल नाही लावत मी. अ, ऐकू नका येते, तेल लावलंय मी.
ते लावत नाही तू. आता ही सगळ्यात बारकं आमच्यातलं, भाऊ भावातलं सर बाजू बाजू सर, ही बारकं हे ना आंघोळ केले. हे सगळ्यात मोठं सध्याला, हे ना आंघोळ नाही केले.
केले रे, हा, विचार आबाला, आजीला विचार, आंघोळ केले.
आबा आंघोळ नाही केले ना
हा.
काल सकाळी ना, काल सकाळी. हा बघा काल सकाळी केले, तेच काल सकाळी.
ए, सकाळी केले आज. आज सकाळी, आज सकाळी केले.
मी का म्हणू आज सकाळी केले म्हणतो, काय प्रूफ?
आजी.
आजी पण म्हणते काल सकाळी केले, आबा म्हणजे आज
ए, आज सकाळी केले का नाही ग? हा, बघ केली मग.
काल सकाळी म्हणते आजी पण. बघ
आज सकाळी म्हणते.
मला काळ ऐकू आलं बघ. बरं आता काय करू, सगळं काढून ठेवू सगळं आणि जाऊ घरी. आता एक कोरड्या दिल्यात माऊ माऊनी करून बसले सगळ्या, त्यांनीच खेळणं चालू करतील, मी निघतो मागे.
गोटे खेळत.
तोंड बघा कोट्या
आयो, चांगलं आहे गेला, सकाळी बघितले.
नाही, काळ आहे, काळ आहे का, काळ आहे का नाही तोंड, काळ आहे का नाही?
हे चांगलं आहे. ए, तुझं बघ.
मी असलो माझं काळच आहे मी जन्मल्यापासूनच.
नाही त्याचं गोर आहे, तुझं काळ आहे.
कुठे म्हणलो मी पांढरच आहे.
उन्हानं काळं झाले.
फिरतो कशाला उन्हात तो?
खेळायला.
सगळ्यात काळे हे बघा, निघालो माघारी घरी. ते येताना जे जुन्या कॉलेजचे मित्र भेटले होते, त्यांच्यासोबत जरा बोलून बरं वाटलं. त्यांनी पण म्हणलं एक ब्लॉग बघितलं तुझ्या चांगलं आहे, चालू ठेव, बरं वाटलं. लय दिवसांनी भेटलं सगळे, म्हणजे ते एक एक मित्र भेटतं सारखा, पण भेटलं जुने दोन तीन. निघालोय घरी, जाऊयात घरी आणि जेवण वगैरे करून पुढं काय आहे किंवा काय काम लागते का ते बघून निघू. कसं शांत झोपली बघा ती. सगळ्या चपल्या गोळा केल्या तिकडे ठेवलेल्या तिकडच्या आणि गोल ठेवून निवांत झोपले. भारी वाटतं की खूप दिवसांनी असे घरात छोटे छोटे पिल्ले झोपले. ह्याच्या आधी ब्राउनीचे पिल्ले होते, तर आपण तुम्हाला एक व्लॉग दिसेल सगळ्यात पहिला, सगळ्यात ही एक शांत. ठीक आहे, झोपू दे तिला, जाऊयात वर आपण. ते खालून वर आलो मी की आई बोलली आपल्याला थोडंसं घरगुती म्हणजे घरात सामान आणायला जायचं आहे. मग आम्ही निघालो डीमार्टला आणि मग तिथे गेल्यावर मी एक पॅन्ट घेतली मला शर्ट, आणि तिथं मग बघू शकता आज गर रविवारमुळे गर्दी किती होती. आता एका ठिकाणी आलो मित्रांनो मी, जे आपण सकाळी पप्पी दाखवलं तुम्हाला मी, ती जरा कसं थोडं कावऱ्या बावऱ्या व्हायला लागले, तर म्हणजे छोटा अजून पिल्लू आहे ती. मग त्याची आई आणि बहीण भाऊ पण आहे, तिथं जाऊन बघून आलो, तिथं लोकांना विचारलं आहेत वगैरे. तर आता तिथं काय करू, त्याला नेऊयात आणि त्याच्या आईकडे त्याला म्हणजे सोडूयात तिथे नेऊन, जरा तो शांत होईल. तिथे झोपले तुम्हाला दाखवतो, तुझे बहीण भाऊ पण आहेत आणि ठीक आहे, चल जाऊया तिथे. जाऊन ते पप्पीला जाऊन सोडून आले. म्हणजे ते जरा शांत झालं थोडंसं तिथे गेल्यावर. जसं इथं कावऱ्या बावऱ्या होत होतं तसं तिथं म्हणजे झालं नाही, शांत राहिलं जरा. हिचा कालवा बघा, हाताचा वास घ्यायला, पिल्लाचा वास येते. ही थोडं जरा शांत झालं ते पण, आणि जरा त्याला सोडल्यावर जरा थोडंसं ती पण तिथं नीट राहील. आणि ज्या ठिकाणी सोडलं तिथं एक दुकान आहे, तर दुकानवाले पण त्यांना चांगलं बघते, त्याला प्यायला पाणी वगैरे ठेवलं. तर चार पिल्लं आहेत तिथे एकूण, आता म्हणजे ह्याला धरून चार आहेत, तर त्याला खायला प्यायला आहे तिथे, प्यायला पाणी वगैरे तिथं सांगत होते मला. तिथे जाऊन तिथे वेळ गेला माझा तिथे, त्यात थोडक्यात एक व्हिडिओ काढायचा राहून गेला. पण तुम्हाला दाखवेन जेव्हा उद्या सकाळी जाणार ना आपण सायकलिंगला, तेव्हा तिथं खास जाऊन दाखवतो तुम्हाला कुठे पप्पी ते. आता पास्ता बनवायला घेतला आहे, ये पिझ्झा पास्ता येते, पास्ता बनवतो. त्यात बटर टाकले, थोडंसं बटर वगैरे टाकून मस्तपैकी आता हे करून घेऊयात पास्त्याला आणि शिजून घेऊयात. बटर मिक्स होतं आहे, आता ह्यात सॉस टाकून घेऊयात. झालं आता दोन पोळे टाकलेले पास्त्याचे आणि दोन्ही म्हणजे सॉस म्हणजे काय असतं ते थोडं प्रेमिक्स असतं सॉसचं, ते सॉसचं प्रेमिक्स टाकून घ्यायचं, दुसरं काहीच नसतं आहे. फक्त मिक्स करून घ्यायचं असं जरा फिरवून, करून ते मिक्स होऊन घट्ट हे बनते मस्तपैकी. शिजू जातं त्याला, शिजून झाल्यावर आपण भेटू. तर मस्तपैकी रेडी झाला पास्ता आपला, बघू शकता चीजी आणि मसाला पास्ता आहे थोडं कधी, एक नंबर तयार झाला आहे मस्त. आता खाऊयात. चला मित्रांनो चहा करूयात. खाऊन झालं मगाशी, आता आई म्हणते आईला तिला चहा प्यायचा आहे आणि आता करू, आईला चहा करून देऊयात आणि आपण पण चहा पिऊयात, चहा पीत पीत बोलूयात. मस्तपैकी चहा झालेला आहे, तर चहा करूयात बंद. आणि कपात घेऊयात. कधी कधी आईची इच्छा असती मी करून द्यावं. पप्पा पण मग म्हणजे चहा करून दे, तरी चहाचा एक आपला जे ल काय म्हणतात लवंग आणि लवंग नाही इलायची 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 वगैरे टाकून ते चहा बनवत, ते मसाला बनवलेला असतो आईने, ते संपला सध्याला. तर आता चहा झाला आहे, मस्तपैकी चहा पिऊया. तुम्हाला तुमच्यासोबत एकच एवढंच बोलायचं होतं की म्हणजे चहा पीत बोलायचं म्हणलेलं की तिथे गेलतो, चांगलं वाटलं की एखाद्या पप्पीला आपण नीट केलं आणि तिथे नेऊन सोडलं आणि तिथले जे प्रॉपरचे लोक आहेत ते पण त्या म्हणजे सपोर्ट करतात की मोस्टली असं पाहिलं की इंस्टाग्राम म्हणा किंवा यूट्यूबला म्हणा किंवा बातम्यात म्हणा, हे पाहिलं की डॉग्स किंवा पप्पीज असतील त्यांना जास्त हेट करतात लोक की त्याला दगड मार किंवा आमच्याकडे एरियात कशाला सोडताय, घेऊन जावा, हे करा ते करा. पण त्या एरियातली लोक त्या पप्पीला म्हणजे एक्सेप्ट केलं की ठीक आहे आणून सोडा. तिथल्या एका काकांनी मला म्हणलं गुड जॉब, म्हणजे थोडं चांगलं वाटतं की लोक कॉम्प्लिमेंट पण देतात की चांगलं करताय तुम्ही, आणि थोडं बरं वाटलं. आणि त्या पप्पीला पण म्हणजे ते खुश पाहून ते असं एवढं भारी वाटलं की बास आता ते म्हणजे सांगता येत नाही कसं काय ते. त्याने एवढं त्याच्या ह्याच्यात गेला, सगळीकडे फिरायला लागलं. जिथं असं इथं घरी राहून जी ओरडत होता, फिरत फिरत सगळीकडं वास घेत होता आणि नुसतं ओरडत होता, तिथे गेल्यावर एकदम शांत झालं ते आणि भारी वाटलं तिथे गेल्यावर. तुम्हाला आता उद्या सायकलिंगच्या ब्लॉग म्हणजे उद्या सकाळ सकाळ सायकलिंगला गेलो ना आपण, पुढच्या ब्लॉगमध्ये दिसलंच. आपल्या इथं चहा आहे. तर आजचा ब्लॉग आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूयात. तर असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि महत्त्वाचं लाईक पण करा आणि कमेंट पण करा मित्रांनो की तुम्हाला काय वाटतं की आजचा ब्लॉग बघून कसा वाटला, ते पप्पीला आपण हे केलं. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शंभर टक्के दाखवेनच मी, ते स्पॉट पण दाखवेन कुठं ते पप्पीला मी म्हणजे थोडं रेस्क्यू केलं तर कुठं त्याला जाऊन आणलेलं, कुठून मी आणलं, त्याला काय काय केलं आणि कुठे नेऊन सोडलं हे पण दाखवेन तुम्हाला. आणि असंच सपोर्ट करत राहा. आज एकशे बहात्तर झाले, म्हणजे एक एक सबस्क्रायबर जसा वाढतोय तसं एकदम म्हणजे उत्स्फूर्त येते की हां काहीतरी आपण करतोय त्याचं आपल्याला फळ भेटत जात आहे आणि मस्त वाटतंय. तर असं सपोर्ट करत राहा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. श्री स्वामी समर्थ.